काळे काळा ड्रेस वाले या तिकडं ना. राजू, इकडे ये, साईडला ये.
हो चौगरे, या.
शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारणाऱ्या महायुती सरकारचा. शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारणाऱ्या महायुती सरकारचा. अरे, या महायुती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कर्जमाफी नाकारणाऱ्या अजित पवारांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कर्जमाफी नाकारणाऱ्या अजित पवारांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, शेतकऱ्यांना बर्बाद करणाऱ्या महायुती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अजित पवारांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.